Hi guys, welcome to my blog. तर आज आज आहे शनिवार आणि आम्ही मारुतीला रामतीर्थला पाया पडायला आलेलो आहोत आणि सकाळी देवीचं पण दर्शन करून आलोय. आणि आता इकडं आलोय रामतीर्थला, पाया पडणार आणि परत जाणार आहे. आणि खूप जास्त पाऊस आहे, त्यामुळं एक्साइटमेंट सही गेली, कारण की अं, दोन मोठे कार्यक्रम आपल्या मंडळानं ठेवले होते, ते दोन्ही मोठे कार्यक्रम कॅन्सल केलेले आहेत कारण की पावसामुळं. आणि तिकडं पण अं, जे पूर आलेला आहे तिकडं पण खूप वाईट शेतकऱ्यांचे हाल आहेत. त्यामुळं पाऊस, देवाला एवढीच प्रार्थना करतो की हा पाऊस लवकरात लवकर जावो, पूर जिथं आलाय तिथं सगळं क्लिअर हो आणि पहिल्यासारखं सगळं व्यवस्थित होऊ दे, पाऊस सगळा जाऊ दे, ही तिच्या देवाकडं आज मागणार आहे. चला. श्रीराम जय राम. पाणी बघा, रामतीर्थला पाणी जरा वाढलेलं आहे. श्रीराम जय राम जय जय राम. हे आमचे सबस्क्रायबर, फॅन फॉलोइंग. अरे आत्या आले ना, आत्या आली, आत्या आली. घेणार घेणार हो. काय कधी आलीस ग?
आता यायला लागलो रामतीर्थाला. हे गौंडी मामा ते जरा शेतातलं घर बांधायला लागलो ना, स्वच्छता करायला लागलोय.
होय, पाय पडालीस?
हा, मग मग म्हटलं पाया पडून जाऊया आज.
बर बर, जा जा, व्यवस्थित जा. माग गाडी आहे, थांब. काय जाऊ जाऊ देत, ओळखीचे आहेत.
हाक मारायला हाक मारायला.
काय म्हणाला? जरा एक दोन मिनिटं जाऊन. आमची ती ही आहे, आत्या आमची ती आजोबांची बहीण सख्खी, जखेवाडी.
हो हो.
काय म्हणता, निवांत?
निवांत येऊन बसाय जरा.
भाऊ व्हिडिओ बघते आमचा, शूटिंग आहे भाऊ शाळ.
हो
व्हिडिओ एक नंबर असतात ना तुमचे, एक नंबर.
हा सारखं म्हणते व्हिडिओ मध्ये की व्हिडिओ मध्ये, थांबूया म्हटलं आज व्हिडिओ मध्ये घेऊया.
नाही घे. अण्णा आला, अण्णा भांडता वेळी येते द्यावे.
होय का? इथं जर सांगा पाहिजेत, कारण की माणसं किती जायला तिथं वाकून घेऊन बघत्या वर चढत्या त्याच्यावर.
तिकडे ना? हो हो, सांगा सांगा.
होय, जात सांगा इथं तर पाय बी घसरून नको नको मग.
हो, पाणी पण जास्त आले आता, सांगायला पाहिजे.
होय, पाणी जास्त आले त्यामुळे बघितलं मी तिथं. ती चढाली तिथे जाऊन बाई एक चढली त्या दगडावर.
हां हां,
म्हणलं अहो खाली उतरा म्हणलं, बोंबावू नको म्हणलं.
बरोबर. नाही तर येईल तर सांगायला पाहिजे, पाणी भरपूर झालं आहे.
इथं सांगायचं हो, इथं सांगितलं की जाते सगळीकडे.
हो, बरोबर.
यो चला उद्या हो, चला.
चालते, ओके सर, धन्यवाद.
काय दादा असं टेन्शन नाही, ते भारी करून घेतला ना.
त्या दिवशी मी गेलो.
चला, आता आम्ही चाललेलो आहे.
ब्लॉग करतोय हा.
चल सुमित दादा या.
चला. हा, हे भारी घातलाय तू. काय काय
हा, मग सिद्धीच्या लग्नाला आणला तो.
सिद्धीच्या लग्नाला. हा, ओके, डन. काय विषय का नेमका यो? काय पुरस्कार?
पुरस्कार
कसला पुरस्कार? कसला पुरस्कार?
मूर्तिकार. म्हटलं असं हे घेतलं.
हा, मछल्या केला मला.
आलेलास की.
कुठं आलो?
दहीहंडीला.
दहीहंडीला. <laughs> ओळखते सर. ती कसा आलाय रे इकडं? पाया पडायला ती. कसा आलाय रे? एसटी आला? खास पाया पडायला? कुठं कुठं पडून आला?
प्रसाद दिला रे.
प्रसाद आहे की रे? प्रसाद, प्रसाद घ्या आता. प्रसाद द्या. ती बघाल ती मला माया दोन तीन अशी वाकून बघाल ती. विचारणार तोपर्यंत विचारला.
कुठं जाऊन आले की?
पेरणोलीतली आहे ती. पेरणोलीतनं आल्या ती बसनं देवा दर्शन घ्यायला देवीच्या आपल्या.
तुमची नावं सांगा की रे.
नाव तुझं नाव सांग.
माझं रणवीर रणजित फगरे.
तुझं?
यश ज्ञानोबा फगरे.
ये
सोहम नामदेव मोहिते.
दोन फगरे एक मोहिते. जा जा शिस्तात जा. बस ना आलं ती भारी आहे सोड काम. हा होय, मूर्ती बघायला.
मूर्ती बघायला.
महाराजाने आज खिरीचा प्रसाद केलेला आहे सगळ्यांना आज देणारा आरती झाल्यानंतर. किती किलो आहे? पंचवीस.
होय होय.
हा, गुळाची खीर, गुळाची खीर.
गूळ गूळ घातलेला आहे, गहू, तांदूळ, अं, बेदाणे, काजूगर, बदाम, त्यानंतर खारका, चारोळ्या, सुंठ, वेलची, तूप, दूध, खवा हे सगळे त्यात मिक्स केलेलं आहे.
होय, ओके ओके. हम्म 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 Okay okay. हम्म
अंडी पण असतील बघ.
मोठे आहे ना पक्षी.
हे बघ इकडे अंडे आहेत, हे बघ.
हम्म, जरा जरा ब्लर झाला.
एवढे एवढे अंडे आहेत.
हम्म दिसले, दिसले. काय घे घेतले टेन्शन कशाला यायला? तुझा फोटो करून लावतो फ्रेम घरात, टेन्शन घेऊ नकोस. हा, महाराजांनी आज प्रसाद दिलाय भातखंडे फॅमिली. खीर संपली आता जरा जरा. होय होय, सगळ्यांना येणार, टेन्शन घेऊ नको.
तुम्हाला त्यात टाकून दे.
आमचे मंडळाचे बाहेरनं कार्यकर्ते आले बेंगलोर डायरेक्ट. विषय हार्ड, एक नंबर.
विषय हार्ड आहे. बेंगलोरवरून दिनेश मनोळकर खास देवीसाठी आलेले आहेत.
हा हा, विषय हार्ड आहे. हा,
विषय हार्ड आहे.
सुट्टी नाही. बारक्या बरोबर स्पर्धा आल्या पब्लिक बघा इथं. हा, कुठे कुठे चढून बघाले. कॉफी प्यायला लागले, कॉफी गेल्या, दडपे पोहे पण गेल्या तिथं, दाखव तुम्हाला. दडपे पोहे गेल्यात, भांडं घेत आहे बघा. दडपे पोहे आम्ही खाल्लेले आहेत. विषय काय दिसली म्हणलास काय?
हम्म देवी.
कसं काय काय करत होती? काय काय
हा, चालत जात होती तिकडे.
कोण नव्हतं इथं?
सांगायला?
हा, नव्हतं, मी एकटाच होतो.
कोण नव्हतं? एकटा होता मग बरोबर आहे, सोड, दिसले असणार तुला.
आणि गावातल्या बी देवी आल्या ना? हा, गावातल्या पण दिसल्या ना तुला?
होय.
तीन वाजता गॅलरीत काय करायचं असतो होय रे?
एकटाच आहे.
तीन वाजता गॅलरीत काय करायला तास?
हा?
तीन वाजता गॅलरीत काय करायला तास मग?
काय नाही, झोप लागत नव्हती म्हणून.
आयटमला बघायला रात्री तीन वाजता एकटाच?
होय. होय.
मी दिसला नाही तुला मग चलताना.
आता खरं सांग, आता खरं सांगायला खोटं सांगायला ते सांग.
पडतं.
<laughs> खोटं खोटं बोलायचं का दाबून बोलायचं, याच्याकडे शिका पाहिजे. पब्लिक आलंय भेटायला. हर्षाने तुझं नाव?
आदिनाथ.
आधी नाव. व्हिडिओ बघताय? बघताय कशा असतात?
चांगले असते.
चांगले असतात.
होय.
बघून आला आणि कोण कार्यकर्ता हे बी आलाय. <laughs> बघते म्हणून आलाय ती. बोल बोल म्हण.
तू आलायस म्हणून खास आलाय मी.
होय काय? तुझं नाव काय?
यश.
आडनाव?
बघतोय.
यश. बरं आहे. कशा असेल व्हिडिओ असं? रांगोळी बघा कसली काढल्या. हे माकड दररोज यायला लागले आणि केळी खायले, दररोज यायले केळी खायले. इथं केळी आहेत, ही केळी दररोज उडवायला लागली, सुट्टी दिना झाली. हे आमचा कार्यकर्ता आहे, दररोज शिवाजीनगर मधून आमची इथं आरतीला येतोय आणि दररोज याला मला दररोज मी याला सोडायला हे करतोय, गाडी एक पाठवतोय दररोज, त्यामुळे याचा विषय हार्ड आहे. आणि नाही म्हणतोय रे, दररोज तुला एक माणूस लावतोय, जा व्यवस्थित जा, व्यवस्थित सोड त्याला. मॅच जिंकल्या इंडिया वर्सेस पाकिस्तान आणि इथे काय लावलंय बघा हिने, कसा आहे दणका. I not, मी काय मॅच बघायला नाही, त्यामुळे काय विषय नाही. मी काय मॅच बघितला नाही, एवढा कौतुक नाही मला मॅचचं, तरी पण ही खेळायला जाऊ देत. का कौतुक नाही माहिती आहे का? कारण की इंडिया जे पाकिस्तान वॉर केलंय दुश्मन, त्यामुळं इंटरेस्ट नाही मला मॅच बघायला. मी इथंच बसलेलो कॅरम खेळायला, पब्लिक कॅरम खेळायला लागलोय. विषय हार्ड आहे. काय बॉईज, आज मिसळ आहे, पोरं खुश आहे, आज मिसळ आहे. व्यवस्थित व्यवस्थित वाटत आहे यांना.
हा व्यवस्थित होता. पब्लिक खुश आज.
याला लागतंय.
दाखव दाखव शाळा सोड फरसाना. पब्लिक पब्लिक बघा, ब्रेड आणाले पब्लिक. ठेवा व्यवस्थित ठेवा.
आ थोड्या आज मिसळ.
तुझा आवाज आवाज असा काय झालाय? आला आवाज असा काय झालाय? आज मिसळ आहे तरी पब्लिक खुश आहे व कांदा बिंदा व्यवस्थित. मराठवाडामध्ये, विदर्भ मराठवाडामध्ये जे पूर आलेला आहे, शेतकऱ्यांना जो त्रास झालेला आहे, जे नुकसान झालेलं आहे, त्यांना मदत आपल्याला करता येईल ते आपलं मंडळ भगवा रक्षक करत आहे. आज व्हिडिओ वगैरे टाकलेला आहे. ज्यांना ज्यांना काही कुठल्या कोणत्याही स्वरूपात जे साहित्य देणार आहात ते मंडळाजवळ जमा करून ते द्यायचं आहे. ज्यांना ज्यांना कुणाला सामान वगैरे मदत करायची इच्छा असेल तर त्यांनी नंबर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि जमा करू शकता. आणि ही मदत काय कुठल्या संस्था वगैरे कुठून आहे, डायरेक्ट आपली पोरं विदर्भाला जाणार आहेत, आपले कार्यकर्ते जाणार आहेत, म्हणजे बघूया कोण कोण जाणार आहेत. आणि आपला व्यवस्थित आपली गाडी करून सगळं साहित्य तालुक्यात कोण कोण देणार आहेत ते सगळं व्यवस्थित घेऊन पोच करणार आहे. त्यामुळे कुठल्याही संस्था वगैरे कुठल्याही असं कुणाकडे अनोळखी देऊन करणार नाही, प्रॉपर गावात जाऊन मदत करणार आहे. शेवट दिवशी दसरा आहे, त्यामुळे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी हे सगळं सामान पोच करणार आहे. त्यामुळं कोण कोणाला द्यायची इच्छा असेल त्यांनी बिनधास्तपणे कॉन्टॅक्ट करा. इथं कोण असेल आजऱ्यात तर मंडळाजवळ या आणि शंभर टक्के मदत करून टाका. चला, ब्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.